नारदाची स्वारी पहा चाले तालावरी, नारदाची स्वारी पहा चाले तालावरी, रमण मी करी सदा स्मरतो श्रीहरी, रमण मी करी सदा स्मरतो श्रीहरी. ओ हो हो हो, ला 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 ला.
नारायण. सत्य संकल्पाचा दाता ईश्वर, त्याच्या पदस्पर्शाने अनेक जीवांनी जन्म घेतला. चार वेद ज्याने ज्याने निर्माण केले अशा भगवंताला कोटी कोटी प्रणाम. खूप दिवस झाले देव आणि दानव यांच्यामध्ये काही वाद नाही आणि जर वाद निर्माण झाले तर या नारदाच्या मनालाही शांती मिळत नाही.
सावणा, तुम्हाला आज्ञा आहे, काढण्याचा काही प्रयत्न करू नका. केवळ वगैरे काय काढण्याचा प्रयत्न करू नका. तसं आम्हाला सांगा, आम्ही बंद करतो.
जर वाद नसतील तर या नारदाच्या मनालाही शांती मिळत नाही. पाहूया आपली भ्रमंती अशीच पुढे चालू ठेवून काही करीला साधन मिळतं का? नारायण.
ब्रह्मपुत्र मी नारायण फिरतो तिन्ही ताल. ब्रह्मपुत्र मी नारायण. बोलतो मी बोल सप्तसुरांचे, बोलतो मी बोल. ब्रह्मपुत्र मी नारायण फिरतो तिन्ही ताल. ब्रह्मपुत्र मी नारायण फिरतो तिन्ही ताल. सप्तसुरांचे बोलतो मी बोल, सप्तसुरांचे बोलतो मी बोल.
मी करे जा. माझा असतं ते यावर मी काढला असता. अरे पुढं.
या घनघोर अरण्यामध्ये या भोलेनाथाचे नामस्मरण कोण करत आहे? पाहूया जरा. उठ वत्सा उठ. आज कित्येक वर्ष या भोलेनाथाचे तू नामस्मरण करत आहे. तुझी ही भक्ती पाहून मी तुझ्यावरती प्रसन्न झालो आहे.
हे भोलेनाथा, सांब सदाशिवा, भार्गव वरदा, भवभय हरणा, भस्म लेपना, तुम्हाला माझा दंडवत प्रणाम.
शुभम भवतु.
जय श्री गंगाधरा, त्रिशूळ पाणी पंचवक्त्र, अर्धनारी नटेश्वर, संपूर्ण सृष्टीचा सांभाळ करता सांब सदाशिवा, तुम्ही जर मला प्रसन्न झाला असाल तर मला त्रिगुणांपासून अभय द्या. अजून त्रैलोक्याचे राज्य मला लाभो प्रभू, हेच दान मागतो, आपल्या चरणी मस्तक ठेवितो.
तथास्तु. धूम्रवर्णा, देव आणि दानव आणि मानव यापासून तुला कधी मरण येणार नाही. पण एक लक्षात ठेव, स्त्री सुखाच्या आहारी गेलास तर तू शक्तिहीन होशील.
ठीक आहे महादेव, जशी तुमची इच्छा.
ओम नमः शिवाय. धूम्रवर्णा, हे शिवशस्त्र घे आणि सुखाने राज्य कर. मी आता कैलास पर्वतावरती प्रस्थान करतो.
इथे बस. कुठे दिसणार? अरे इथे बसलास की दिसणार.
मांडीवर बसू.
मांडीवर नको, माझ्या मांडीवर बसायचं म्हणजे मला.
या देहरूपी पेटी भजनरूपी रत्न घालून महादेवांना समर्पित केली. ते माझे तपोबल पाहून सांब सदाशिव संतुष्ट झाले, प्रसन्न झाले. त्यांनी मला वरदान दिले. देव, दानव अथवा मानव यांच्यापासून मला मृत्यू नाही. आणि या त्रिगुणापासून जर मृत्यू नसेल तर मग या धूम्रवर्णाचा अंत मुळीच शक्य नाही.
नारायण नारायण, भक्त तुझा मी तू कैवारी पूजितो तुझ मी ठाई. भक्त तुझा मी तू कैवारी पूजितो तुझ मी ठाई. दैत्यांना सवारी, भक्तांना तुतारी, धावून ये सत्वरी, तुझी किमया सारी न्यारी.
दैत्यांना सवारी भक्तांना तुतारी, धावून ये सत्वरी, तुझी किमया सारी न्यारी.
नारायण नारायण नारायण. कोण या बलशाली देहाला नाव तरी काय?
नारद मुनी, या नरदेहाला धूम्रवर्ण असे म्हणतात.
नारायण नारायण. धूम्रवर्ण, अरे नावाप्रमाणे बलाढ्य दिसतोय. अरे पण एवढा लालबुंद चेहरा घेऊन कुठे बरं चालला आहेस?
नारद मुनी, हा चेहरा आनंदाने आणि तितक्याच क्रोधानेही लाल बुंद झालाय.
नारायण नारायण. म्हणजे मी समजलो नाही.
आनंदाची व्याख्या तुम्हाला काय कळणार नारद मुनी? अहो, याची देही याची डोळा मी सगुण साकार भगवंत देखील.
नारायण.
लक्ष नासाग्री लावून त्रिसंगम ऐक्य केले, शिव शिवाशी जोडला, अशी महादेवांची महादारुण तपश्चर्या केली आणि ते माझे तपोबल पाहून सन सदाशिव संतुष्ट झाले, प्रसन्न झाले. त्यांनी मला वरदान दिले. देव, दानव अथवा मानव यांच्यापासून माझा मृत्यू नाही.
नारायण नारायण. म्हणजे म्हणजे तुम्ही अमरदान प्राप्त करून घेतला. नारायण नारायण. अरे धूम्रवर्णा, एक मात्र ध्यानात ठेव, या पृथ्वी तलावर ज्याने ज्याने जन्म घेतला त्याचा अंत हा निश्चित असणार.
नारद मुनी!
नारायण नारायण. अरे धूम्रवर्णा, एवढा क्रोधीमान होऊ नको.
नारद मुनी, अहो मरणच राहिले असता उगाच त्याची चिंता का? ऐका, आज जर एका धूम्रवर्णानं ठरवलं तर समस्त त्रिभुवनाचा राज होऊ शकतो.
नारायण नारायण. अरे
शकतो नाही, होणारच.
ठीक आहे, मग पाहतोस काय? जाऊन त्या देव इंद्रावर स्वारी करून तर पहा.
बस, महादेवांच्या वराची प्रचिती म्हणजे पृथ्वी आणि पाताळ जिंकून पहिली स्वारी अमरावतीवर, देवेंद्राची अमरावती काबीज करून तिथं तिथं आपली सत्ता प्रस्थापित करणं हा पहिला मनसुबा सफल करून देवेंद्र सिंहासनी विराजमान होणार हा धूम्रवर्ण. देवेंद्र, सांभाळ तुझी अमरावती. हा हा धूम्रवर्ण तुझा वाटा.
नारायण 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 नारायण. अरे वा, त्या नारदाला काहीतरी कळीचं साधन मिळालंच तर देव आणि दानव यांच्यामध्ये पुन्हा एकदा वाद निर्माण झाले. भोलेनाथांकडून धूम्रवर्णाने वर मागितला आहे. पाहूया या वराच्या सहाय्याने तो कोणत्या प्रकारे राज्य करण्याचा प्रयत्न करतो. हे वर्तमान देव इंद्रांना दिलंच पाहिजे. नारायण.
क्रोधाने पेटला धूम्रवर्ण, क्रोधाने पेटला धूम्रवर्ण, झाला हैराण हा झाला सैतान, झाला हैवान हा झाला सैतान. हा धूम्रवर्ण, हा धूम्रवर्ण. शिवशंभूने दिला हा वर, जडला त्याला जोर, तुझ्या विन नाही असा शूर वीर कोण. हा धूम्रवर्ण, हा धूम्रवर्ण.
हॅलो हॅलो, रसिकांच्या.